आमचा हे एवढा मोठा माणूस तरी भिला.
नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह कडे दर्शकांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत कंधार शहरातील विजयगड या भागामध्ये. या ठिकाणी जे नव न- नवीन तरुण जे मित्रवर्ग आहे, तरुण मंडळी आहे, त्यांनी एक अनोखं या ठिकाणी देवीचं दर्शन घडवण्यासाठी एक हॉरर हाऊस तयार केलेला आहे, जे की भूत बंगला या नावाने कंधार शहरात अ, खूप मोठ्या प्रमाणात एकदम अतिशय चांगली चर्चा या एकविरा अ, दुर्गा महोत्सवाची विजयगडच्या चर्चा सर्व कंधार तालुक्यात चालू आहे. आणि आज आपण त्या ठिकाणी त्यांनी नेमकं काय बनवलेले आहे, त्यांची संकल्पना काय होती, यामागचा उद्देश त्यांचा काय होता, आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही स्पेशली हा हॉरर हाऊस पाहण्यासाठी आलेला आहात. कसं वाटलं या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला?
तर आताच आम्ही आम्हाला माहित झालं तर दोन तीन दिवसाखाली तरी असं येऊन बघायचा कार्यक्रम म्हणजे बघण्यात आला, तरी दोघं तिघं आम्ही गेलो मधी, परंतु भिण्यासारखं आहे. सगळ्यात डेंजर कार्यक्रम म्हणजे एकविरा दुर्गा महोत्सव या कार्यक्रम राबवलेला आहे. तरी चांगल्यात चांगला माणूस जरी आला तर भिलाच पाहिजे असा कार्यक्रम केलेला आहे. आमचा हे एवढा मोठा माणूस तरी भिला, ही आमच्या गावातले सगळे मंडळी आहे.
माझं नाव पवळे नारायण हनुमंत आहे. मी इथं अकॅडमीला राहतो.
हा उपक्रम कसा वाटला तुम्हाला?
मस्त छान आहे उपक्रम, छान राबवलेला आहे. मध्ये गेल्यानंतर खूपच छान वाटलं आहे. उपक्रम एकता दुर्गा मंडळाने खूपच छान राबवला आहे, तरी बघण्यासाठी खूपच छान आहे.
मंडळाचे जे कार्यकारिणी आहेत त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपलं भैया, नाव काय?
अ, श्याम पंधरवड सर.
अं, ही जी संकल्पना कशी सुचली, नेमकं आपल्याला का करावं असं वाटलं?
ते आमच्या म्हणजे गलीतल्या मुलांना माहीत झालं पाहिजे, मोबाईलची सवय नाही लागली पाहिजे, म्हणजे अकराच दिवस, अकरा दिवसामध्ये एन्जॉय झाला पाहिजे मुलांचा. त्याच्यासाठी आपण ते संकल्पना केली की करायचंच आपल्याला ठरवलं म्हणून आम्ही केली. म्हणजे दरवर्षी आम्ही असंच अ, थोडं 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 करत आलेलो आहोत, तर ह्या वर्षी आपल्या आलेलं आहे तर आपण करायचं.
साधारण खर्च किती लागला करण्यासाठी?
हम्म, खर्च तर काही असं सांगू शकत नाही.
बरं, आपली कंधारमध्ये सर्व सगळ्या कंधार शहरामध्ये एकदम चांगली अशी चर्चा चालू आहे की या ठिकाणी हॉरर हाऊस झालेला आहे.
लोक साधारण प्रतिसाद कसा देत आहेत या ठिकाणी? किती आतापर्यंत नागरिक आलेले आहेत
एक मिनिमम रोज नाही म्हणलं तर एक अ, पन्नास ते सत्तर ऐंशी लोक येतात, रोज येतात.
या ठिकाणी?
हो सर.
खर्च किती झालेला आहे काही?
खर्च तर असं म्हणजे आम्ही रिव्हील करू शकत नाही, तर ते आमचा सो खर्च आहे ते. आम्ही कोणाला पट्टी वगैरे काही मागत नाही, काही नाही. म्हणजे आमचं आम्हाला असं करतो आम्ही, म्हणजे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते वगैरे सपोर्ट.
मंडळाला मंडळाला मंडळाच्या वतीनं जे नागरिक आहेत कंधार शहरातले येणारे, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहे? तिथे येण्यासाठी काय प्रोत्साहन करणार आहे तुम्ही?
एकदा एकदा विजिट करून जा, म्हणजे आमचं कसं झालंय काही नाही त्याचा मार्गदर्शन बी देऊ शकता तुम्ही. म्हणजे आम्हाला पुढच्या वर्षी अजून डेव्हलपमेंट काहीतरी करता येईल असं तुम्ही सांगून जावा.
आपल्या सोबत दुसरे देखील या ठिकाणच्या देवीचे, एकविरा देवीचे कार्यकारी सभासद आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भैया, नेमकं या ठिकाणी आल्या अ, जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. हॉरर हाऊस मध्ये नेमकं काय काय आहे, काय सांगणार आहेत?
अ, की लेकरं आता अभ्यासामध्ये फार अ, त्यांना करमणूक होत नाही, काहीतरी थोडंफार करमणूक म्हणून पण आम्ही केलेलं आहे की आम्हाला पुढे चालून काही ना काही ह्याच्यातून अ, वेगळं काही बनवायचं आहे. आमची ती सुरुवात आहे तात्पुरती, होईल तसं आम्हाला ह्यापेक्षा पण पुढं मोठं काही करायचं आहे. तात्पुरती ही सुरुवात आहे आमच्यासाठी.
वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा अ, आमच्या विजयगड येथे एकविरा दुर्गा महोत्सव अ, प- आमच्या नवयुवकांनी आयोजित केलेला आहे. अ, गणेश उत्सव असेल किंवा अ, दुर्गा माता उत्सव असेल, आमचे अ, इथले जे तरुण आहेत विजयगड येथील अतिशय उत्साही आहेत आणि त्यांनी प्रत्येक वेळेस अ, न- गणेश उत्सवामध्ये अख्खे अकरा दिवस वेगवेगळे कार्यक्रम ठेवून लहान मुलांचा ह्या ठिकाणी अ, उत्साह वाढवण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला ह्या ठिकाणी भेटत आहे. त्यानंतर आज अ, दुर्गा महोत्सव चालू झालाय तसं वेगवेगळे अ, देखावे ह्या ठिकाणी अ, पोरांनी सादर केलेले आहेत. आपण पाहू शकता आता जो जो हॉरर एक अ, त्यांनी इव्हेंट ठेवलेला आहे तो अतिशय सुंदर असा आहे, जेणेकरून अ, म्हणजे लोकांचं मनोरंजनही होईल आणि अ, याच्यातून काहीतरी अ, येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळं काहीतरी घडवण्याचं प्रेरणा सुद्धा या ठिकाणी अ, लेकरांना मिळणार आहे. आणि मी अ, विजयगडची एक नागरिक या अ, ह्याच्यातून आपल्या सर्वांना एक विनंती करू इच्छिते की प्रत्येक जणांनी येऊन आमच्या अ, ह्या तरुणांचा अ, ह्या ठिकाणी उत्साह वाढवावा, एक वेळेस येऊन एकविरा दुर्गा महोत्सवाला भेट द्यावी आणि आमच्या पोरांनी जो हा उत्सव साजरा केलेला आहे, जो हा उपक्रम राबवलेला आहे तो स्वखर्चातून आहे. फक्त मोजक्याच घराकडून त्यांनी अ, ह्या ठिकाणी वर्गणी घेतलेली आहे. इतरत्र कोणाकडे वर्गणीसाठी आमचे पोरं कधी गेलेले नाहीत, पण त्यांच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आलेली आहे, ती अतिशय सुंदर अशी संकल्पना आहे. ते प्रोत्साहन वाढवण्यासाठी जास्तीत जास्त कंधारवासियांनी या ठिकाणी यावं आणि भेट द्यावं, मी एवढी आपल्याला विनंती करते आपल्या माध्यमातून.
ऍक्शन करा रे, मुंडीचा ऍक्शन करा संपूर्ण त्याचा. चेंज करा ऍक्शन, ऍक्शन चेंज करा.
आपण पाहू शकता की अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी त्यां मंडळाच्या वतीनं राबवण्यात आलेला आहे आणि कंधार शहरातील व परिसरातील नागरिकांनी या या ठिकाणी येऊन एक वेळेस अवश्य अशी भेट द्यावी या वतीने या ठिकाणी सांगण्यात येत आहे. कॅमेरामॅन सदानंद जोंधळेसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, कंधार.